काय नजारा दिसतोय मंडळी, बघताय डोंगरांवरून जे धुकं आलेलं आहे त्या तिकडे म्हणजे धुक्याची पूर्ण चादर पसरलेली आहे आणि बघताय धबधबे वगैरे, खूप अप्रतिम नजारा आहे. आज आम्ही आलो ते म्हणजे झिराड गावामधून. जबरदस्त व्ह्यू वाटतोय, नजारा एकदम जबरदस्त दिसतात. जंगल असं वाटतंय की काहीतरी हॉरर वगैरे आहे आणि सगळी पूर्ण एवढी घनदाट झाडी आहे ना, आणि त्याच्यामधून ही अशा थोडक्यात पायऱ्या तुम्हाला दिसतील. हे धुक्यात हरवलेलं कनकेश्वर. बघ. नमस्कार मंडळी, शुभप्रभात, गुड मॉर्निंग. आणि मी सुयोग पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो मंडळी. तर आज रविवार आणि रविवारच्या निमित्त आम्ही निघालो आहे कणकेश्वरला. मित्र आधीच थोडेसे पुढे गेलेत कारण मला थोडासा लेटच झालता, चिकन वगैरे आणायला गेलेलो. तर आज कनकेश्वर देवस्थानाला भेट द्यायचं ठरवलं आहे आणि तिकडचं एकंदरीत वातावरण वगैरे कसं असणार आहे आणि पाऊस पडतोय आमच्या पाठी, डोंगर बघतच असाल तुम्ही, कसला भारी नजारा झाला आहे त्या तिकडे, तर एकदम ऑसमच व्ह्यू असणार आहे. सो पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे, तर म्हटलं चला जाऊन येऊया, आज सुट्टी पण आहे, तर मित्रांसोबत कणकेश्वरचा प्लॅन आहे. तर चला, मयूरसाठी वाट बघत होतो, मयूरने जाम लेट केलेला आहे. बघताय तुम्ही, मयूरच्या घरी कोणतरी पाहुणा आलता. कोण आलता रे? मामा आलता मयूरचा. सो लेट केलाय मयूरनी. चला, आपली आर एस तर रेडी आहे, मयूर पण रेडी. सो आज बघा तुम्ही, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, हेच तुमचं प्रेम आहे. आणि कनकेश्वरचा निसर्ग हा जबरदस्त असणार आहे, पाहताना खूप मजा येणार आहे. त्याच्यासोबत Alibag ला जाताना कसा कसा सगळा एरिया आहे तो तुम्ही बघायला. चला.
पावसाळ्यात जर तुम्ही बाईकवरून प्रवास करत असाल तर तुम्हाला खूप अशी मजा येत असेल, कारण रिमझिम पाऊस, हे सगळे भिजलेले रस्ते, आजूबाजूला गर्द झाडी, सगळा हा हिरवागार निसर्ग, खूप भारी फील वाटतं. आपल्या Alibag पासून कनकेश्वर साधारण तेरा किलोमीटरच्या अंतरावर. आता आपण आहोत कार्लेखिंडीमध्ये, त्याच्यानंतर झिराड आणि झिराडवरून कनकेश्वरचा डोंगर. हा सगळा प्रवास याची पूर्णपणे माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच आणि मॅपसुद्धा. सो तुम्हाला काहीच टेन्शन न घेता Alibag ला आल्यावर पावसाळ्यात खास करून कनकेश्वर देवस्थानाला भेट द्यायचीच आहे.
काय नजारा दिसतोय मंडळी, बघताय डोंगरांवरून जे धुकं आलेलं आहे त्या तिकडे म्हणजे धुक्याची पूर्ण चादर पसरलेली आहे आणि बघताय धबधबे वगैरे, खूप अप्रतिम नजारा आहे. आज आम्ही आलोय ते म्हणजे झिराड गावामधून, झिराड मार्गे आलोय. तसं आपल्याला मापगाव मार्गे जवळ पडतं आणि तिकडून पायऱ्या वगैरे आहेत, पण आम्ही ठरवलं की आपण डोंगराच्या मार्गाने झिराडवरून जाऊया, काहीतरी नवीन आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे हा आमच्यासाठी पण पहिलाच अनुभव असणार आहे आणि हा सगळा एकंदरीत जो व्ह्यू आहे तो तुम्हाला पाहताना खूप मजा येईल. तुमच्याकडचं वातावरण, पाऊस पडतोय, कसं झालंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर मंडळी नवीन असाल तर नक्की मात्र सबस्क्राईब करा. तरच तुमचा एक सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, तुमचं प्रेम महत्त्वाचं आहे. नजारा बघताय, अजून खूप काही बघणार आहोत, तर चला. तर झिराडमधून तुम्ही गाडी आतमध्ये टाकल्यावर इकडे येऊन पोचता. गाडी ठेवायला वगैरे चांगली सोय आहे. आणि फायनली आपण गाड्या वगैरे ठेवल्या आणि इथून आता <laughs> ट्रेक बोलू शकता सुरुवात. तर आज रविवार पण होता, त्यानिमित्ताने सगळे मित्र एकत्र येणार होते आणि म्हटलं चला जाऊया आपण कनकेश्वर बघूया, खूप भारी. तर फायनली सुरुवात झालेली आहे डोंगर चढायला, खूप मजा येणार आहे आणि सगळे मित्र एकत्र असले ना की भरपूरच मजा येत असते. मंडळी अर्धी पुढे गेले, माझ्यासोबत मयूर आहे जो की आता कॅमेरा कॅमेरा सांभाळतोय. चला, साधारण अशा पायऱ्या दिसतील तुम्हाला थोडक्यात, एवढ्या खास नाही पण एकदम हॉरर जंगल वाटतंय. नजारे एकदम जबरदस्त दिसतात. जंगल असं वाटतंय की काहीतरी हॉरर वगैरे आहे. आणि सगळी पूर्ण एवढी घनदाट झाडी आहे ना, आणि त्याच्यामधून ही अशा थोडक्यात पायऱ्या तुम्हाला दिसतील, ही वाट दिसेल, त्यामुळे खूप भारी. त्या तिकडे तुम्हाला धबधबा पण पाहायला मिळेल. काय जबरदस्त नजारे आहेत या निसर्गाचे. एक लावण्यपूर्वक असं वातावरण पाहायला मिळतं पावसाळ्यात. हे सगळं जंगल घनदाट होऊन जातं, सगळे डोंगर हिरवेगार होऊन जातात आणि अशामध्ये आपण जेव्हा फिरायला निघतो तेव्हा काय एक वेगळाच आनंद असतो. आज सुट्टी आणि ही सुट्टी मित्रांसोबत एन्जॉय करणार आहोत. काय नजारा बघता, हे सर्व आपलं Alibag. एक नंबर मंडळी दृश्य वाटतंय जबरदस्त, एक नंबर. ते खळखळणारं अगदी साखर कड्यावरचं पाणी आणि एक नंबर नजारा वाटतोय. मन मात्र खुश झालं मंडळी, जबरदस्त नजारा आहे. आपण आहोत अ, झिराडच्या डोंगरावर.
काय नजारा दिसतोय, जबरदस्त, एक नंबर वातावरण वाटतंय. काय अशा पद्धतीची वाट आहे ही. आणि दगडांना सुद्धा रंग लावलेला आहे, असे ॲरो केलेले आहेत, त्यामुळे सर्वांना समजेल की आपल्याला देवळाच्या दिशेने जायचं आहे म्हणजे ही रस्ता आहे. या इकडून बघताय आपली मंडळी सगळी चालत येते हळूहळू. दोन दिवस इतका भरपूर पाऊस पडलाय तुम्हाला सांगतो, खूपच. आणि आज बऱ्याचशा लोकांच्या लावण्यासुद्धा आहेत, म्हणजे भात लावणी, आणि त्यामुळे थोडी विश्रांती घेतलाय, सो चांगलं वाटतंय. हा सगळा परिसर बघताय, पूर्ण झाडांनी अगदी म्हणजे गर्द झालेला आहे, पूर्ण हिरवीगार झाडी, आणि अशामधून आजचा हा आपला प्रवास खूप छान वाटतंय. आणि मित्रांसोबत येतो तेव्हा खूप असं मस्त वाटतं. <laughs> एक कोणता तरी दिवस आपण कामाच्या निमित्ताने येतो कधीतरी, तो सगळा जो स्ट्रेस असतो तो जरा एक दूर होतो. मागचा व्ह्यू बघताय, खूप मस्त वाटतंय आणि एकदम गर्द झाडी आहे. मधीतून असा वाटतं की भुयारमधून चाललोय, त्यामुळे दोन्ही बाजूला झाडी आणि मधीतून असा रस्ता. पायऱ्या चालू झाल्यात ज्या की खूप चांगल्या अवस्थेत आहेत. आतापर्यंतची वाट वाट होती ती कच्ची वाट होती, आता या पायऱ्या आहेत त्या एकदम चांगल्या पायऱ्या आहेत, त्यामुळे चढायला पण एकदम चांगला असणार आहे. सो चला, जबरदस्त व्ह्यू वाटतोय बघताय. या इकडे डोंगरात पसरलेलं हे असं धुकं आणि या इकडे आपला प्रवास चालू आहे. बघताय कसलं धुकं पसरलेलं आहे, एक नंबर वाटतंय. आणि आता पायथ्याशी येऊन पोचलेलो आहोत आम्ही, ते पण कनकेश्वर देवस्थानाच्या. हे मंदिर लागतंय, हे बघा आमची मंडळी सगळी धुक्यामधून येत आहे. हे काय वातावरण झालंय, हे असं धुकं पसरलेलं आणि हा असा निसर्ग, क्या बात है. छोटंसं मंदिर लागतंय वाटेत आणि थोड्याच वेळात आता कनकेश्वर देवस्थानापाशी आपण असणार आहोत.
सगळ्यांना नोकरी लागून दे रे. होय महाराजा.
होय महाराजा, समोरच मंदिर दिसत असेल तुम्हाला.
फायनली मंदिराजवळ पोहोचतोय आपण. बघताय माझ्या मागे एक दीड दोन तासाचा तसा बघितलं तर थांबत एक ट्रेक आहे, बट छान हे जे वातावरण आहे ते खूप सुंदर होतं. आणि माझ्या समोर बघता एक छानसा असा तुम्हाला मंदिराचा नजारा पाहायला मिळाला. आता एक नंबर वाटतं. सो मंडळी मंदिर बघताय,
तर मंडळी, कनकेश्वर मंदिराचा हा सगळा परिसर खूप सुंदर. ही सगळीकडची वास्तू अगदी मनाला भुरळ घालण्यासारखी आहे. त्यामुळे तुम्ही एकदा तरी या Alibag मधील कनकेश्वर देवस्थानाला आवर्जून भेट द्याच.
ते दर्शन वगैरे तर झालं, वातावरण खूप छान झालं आहे, अगदी मनाला प्रसन्न करणारं वातावरण.
काय तो इथे छोटी फुलावर निघाला. नाही, पण आता मध्ये मध्ये रस्ता भरपूर झालो, त्यांनी फुटायला होती ते.
<laughs>
ते काय झालं, बंगला बिंगला बांधले ना त्यांनी,
बरोबर ना, बरेचसे बंगले झालेत तिकडे.
बंगल्यांच्या मध्ये मध्ये रस्ता केलाय नवीन नवीन नवीन.
मंडळी आमची कंटाळले, मी आणि श्वेत आम्ही उरलेला भाग सगळा फिरून घेतोय. आणि या ठिकाणी गणपतीचं देऊळ आहे, सिद्धिविनायक मंदिर. इकडे पण बघताय, इकडे विहीर आहे, असं सभा मंडप. एक वाजतोय, काय वातावरण झालंय खूप जबरदस्त. बघताय पूर्ण जंगल अगदी हिरवंगार, अशामध्ये पाऊस पण थोडासा आता भरलेला आहे. या इकडे धबधबा. आणि आता जेवून घेतोय. सकाळी श्वेतच्या आईनी चिकन आणि भाकरी आम्हाला दिलेली आहे, तर आम्ही सगळे आता जेवून घेतोय. या आमच्यासोबत जेवायला, आणि असंच तुमच्या परिवारासोबत तुम्ही एन्जॉय करत असालच मुमेंट. तर पावसाळा याच्यासाठीच खूप मजेशीर वाटतो. आणि यावर्षी कुठे कुठे फिरायला गेलात ते स्पॉट्स आम्हाला पण कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमच्या जवळ असतील तर आम्ही देखील नक्की येऊ. तर चला सर्व मित्रपरिवार आपला जेवायला बसलाय आणि श्वेतच्या आईनी सकाळी चिकन आणि भाकरी लवकर बनवून दिलेली, त्याबद्दल श्वेतच्या आईचे पण धन्यवाद. इकडे श्वेत आहे, सोहम आहे, बाबू, मयूर, आर के भाऊ आपले आणि स्मित.
बाबू त्या तिकडे हे घे चल तुला.
तर बघा जेवण करून घेतो आम्ही, तुम्ही पण या.
हे जेव पावलीचाच जेवून घे, नाही हे ग्रेव्ही वाढेल.
तर मंडळी, Alibag मधील हे निसर्गरम्य असं कनकेश्वर तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच पुढील व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत घ्या आपल्या परिवाराची काळजी, रहा मजेत. आता इकडेच थांबतो, घेतो तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. कारण तुम्ही मजेत तर आम्ही मजेत. धन्यवाद मंडळी.